हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर बघा, आजचा आपला व्हिडिओ असा आहे की जे प्राजक्ताचं झाड आहे, म्हणजे आता कोणी कोणी त्याला पारिजातकही बोलतं, तर ते पारिजातकाच्या झाडाविषयीची मी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर कृपया व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर बघा, जर आपल्या अंगणामध्ये प्राजक्ताचं झाड असेल तर हा आजचा खासम खास व्हिडिओ अगदी तुमच्यासाठीच आहे, तर आवर्जून बघा. तर मित्रमैत्रिणींनो, जर आपल्या अंगणामध्ये हे प्राजक्ताचं झाड असेल तर खरोखर तुम्ही खूपच नशीबवान आहे, कारण की या पांढऱ्या शुभ्र पाकळ्या आणि नाजूक असं हे केशरी फुलांचं देठ आणि याचा मंद मंद असा सुगंध देणारं हे झाड, हे म्हणजे प्राजक्ताचं झाड. तर हे प्राजक्ताचं झाड हे भगवान श्रीकृष्णाने स्वर्गातून पृथ्वीवरती आणलं होतं आणि हे कुठे लावावं तर यावरूनच माता रुक्मिणी आणि माता सत्यभामा यांच्यामध्ये भांडण सुरू झालं होतं आणि शेवटी माता सत्यभामाच्या हट्टामुळे हे जे प्राजक्ताचं झाड आहे ते झाड माता सत्यभामाच्या अंगणामध्ये लावण्यात आलं होतं. पण या पारिजातकाच्या झाडांची फुलं मात्र माता रुक्मिणीच्या अंगणामध्येच पडत होती. तर तेव्हापासून हा प्राजक्ताचा सडा दुसऱ्यांच्या अंगणामध्ये अशी ही एक म्हणच पडून गेली होती. तर बघा, प्राजक्ताचं झाड हे भारतात उगवणारं औषधी झाड आहे आणि याच्या फुलांचा सुगंध देखील अतिशय मनमोहक आहे आणि त्याचबरोबर या फुलांना अनेक नावांनी देखील ओळखल्या जातं, जसं की पारिजातक, हरसिंगार, राग रागपुष्पी, खरपत्रक अशी अनेक प्रकारची नावं देखील या झाडाला, या फुलाला आहेत. खरं तर हा प्राजक्ताचा वृक्ष जो आहे तो हिमालयाच्या पायथ्याशी दिसून येतो आणि त्याचबरोबर तो इतर ठिकाणीही आपल्याला नैसर्गिकरित्या उगवलेला आपल्याला दिसतो. तर हे प्राजक्ताचं झाड पारिजातक म्हणूनही ओळखले जातं. आणि आता आपण एक झाडांची आवड म्हणून आपल्या अंगणामध्ये किंवा आजूबाजूला हे प्राजक्ताचं झाड असतं त्या घरामधील सर्व प्रकारची वास्तुदोष नष्ट होऊन जात असतात आणि जिथे प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडतो तिथे माता लक्ष्मीचा वास असतोच असतो असंही म्हटलं जातं, कारण की प्राजक्ताची फुलं माता लक्ष्मीला अतिशय खूप म्हणजे खूपच प्रिय आहेत. तर म्हणूनच लक्ष्मी पूजनाच्या दिवशी खाली पडलेली प्राजक्ताची फुलं माता लक्ष्मीला अर्पण करतात. तर एवढंच नाही, प्राजक्ताच्या सुगंधाने आपल्या जीवनातील ताणतणाव निघून जाऊन आपलं जीवन आनंदाने भरण्याची देखील शक्ती या फुलांच्या सुगंधामध्ये आहे. आणि या फुलांच्या वासाने, सुगंधाने आपलं मन शांत होतं आणि आपल्या घरामध्ये एक आनंदी वातावरण हे झाड निर्माण करत असतं. त्याचबरोबर निरोगी आणि दीर्घायुष्य देखील हे झाड देतं. तर बघा, ही प्राजक्ताची फुलं फक्त रात्रीलाच उमलतात आणि सकाळपर्यंत ही फुलं सुकून जातात, कोमेजून जातात. ज्याच्या अंगणामध्ये ही फुलं पडतात, उमलतात, तिथे कायम शांतता, सुख समृद्धी नांदत असते. तसेच प्राजक्ताचं झाड हृदयविकारासाठी देखील खूप फायदेशीर मानलं जातं असं देखील सांगण्यात आलेलं आहे. तर हृदय रोगांपासून बचाव करण्यासाठी या चार पाच फुलांचा रस काढून पिणं हा देखील एक अतिशय प्रभावशाली उपाय आहे. पण तुम्ही जेव्हा कधी हा उपाय करून बघणार असाल तर तुम्ही आयुर्वेदिक डॉक्टरच्या सल्ल्याने म्हणजे त्यांना विचारून तुम्ही हा उपाय आवर्जून करू शकता. तसेच प्राजक्ताची पानं, सालं, फूल ही औषधं म्हणून वापरली जातात. तसेच ही प्राजक्ताची फुलं भगवान श्रीहरी विष्णू देवांना आणि महादेवाला खूप म्हणजे खूप प्रिय आहे. तर या प्राजक्तांच्या फुलाचा उपाय जो आहे तो मी श्रावण महिन्यात नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करेन आणि आशा करते की तुम्हाला जर अंगणामध्ये मोकळी जागा जर असेल तर श्रावण महिन्यामध्ये हे प्राजक्ताचं एक तरी झाड आवर्जून माझ्या ताईने, दादाने, मित्रमैत्रिणीने ज्याला शक्य झालं त्यांनी आवर्जून लावावं आणि या प्राजक्ताचा सडा आपल्या अंगणामध्ये पडू द्यावा आणि ही फुलं आपल्या देवघरामध्ये देवांना नक्कीच अर्पण करा. कारण कोणत्याही झाडाचं जे फूल असतं ते आपल्याला स्वतःहून तोडावं लागतं, परंतु जे पारिजातकाचं झाड आहे तर ते आपल्याला त्याला कुठेही हात लावायचा काम नाही किंवा स्पर्श देखील करायची गरज नाही. तर ते झाड आपल्याला अलगद आपोआपच ते फुलं आपल्याला प्राजक्ताचं झाड देत असतं. त्यामुळे हे प्राजक्ताचं जे झाड आहे तर हे खूप पवित्र झाड आहे आणि तितकंच महत्त्वाचं देखील आहे. त्यामुळे आपल्या अंगणामध्ये जर जागा असेल तर आवर्जून हे झाड लावण्याचा प्रयत्न करा आणि लावा. किंवा जर तुम्ही आता तुम्हाला जर जा अंगणामध्ये जागा नसेल तर तुम्ही एखाद्या जिथे देवांचं मंदिर आहे, भोले बाबांचं आहे किंवा गजानन महाराजांचं आहे किंवा आता कोणत्याही देवाचं, साईबाबाचं असेल, मारुतीचं असेल, तर तुम्ही तिथे सुद्धा एक झाड श्रावण महिन्यामध्ये लावण्याचा प्रयत्न करा. परत एकदा सांगते, श्रावण महिन्यात मी पारिजातकाच्या फुलांच्या जी दांडे असते त्याचा शिव महापुराणातील तुम्हाला असा खास उपाय सांगणार आहे. आणि जे आता लगेचच श्रावण महिना महिन्याला सुरुवात होईल तर तेव्हा आपल्याला देवाधिदेव महादेवांचे आपल्याला खास उपाय करायचे आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघत जा. तर आता लवकरच आपल्या चॅनलवरती श्रावण महिन्यामध्ये आपल्याला कोणकोणते अतिशय पॉवरफुल शिवमहापुराणातील उपाय मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि केव्हा सुरू होईल त्या विषयावरतीही आपल्या चॅनलवरती लगेचच आता त्या व्हिडिओलाही सुरुवात होईल. तर बघा, प्राजक्ताचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का आणि तुमच्या दारामध्ये प्राजक्ताचं झाड आहे का, तुम्ही लावणार आहे का, कृपया मला कमेंटद्वारे अवश्य कळवा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती, कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.